हाय. वा वा, देख रहा है कैमरे में. Boom, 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 boom. किती किलोमीटर चालन?
हे 50 किलोमीटर चालतं एकदा चार्जिंग केलं.
हा, अरे वा. किती घंट्यात चार्जिंग होती?
4-5 घंटे.
जमलं का? एक नंबर.
जमा नाही उतरायचं.
Okay boss. मस्त अशी राईड झालेली आहे आणि आपण चालूया आता पुढे. ओके, चला तर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा समोर बेस्ट पैकी हा असा काही रोड आणि इकडे आपला रंधे भैया. लवकरच RB private limited तुम्हाला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलची सबस्क्राईब सदस्य व्हा आणि माझ्याशी जोडून राहा. जबरदस्त मजा आली राईडमध्ये. व्हिडिओ काढताना लोकांच्या तोंडाकडे बघते. मस्त आहे. खाटीक बाई म्हणते रंधे काय चाललंय. चला तर मग मित्रांनो, बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. तुम्हाला आता निघलोय मी, घराकडे निघलो होतो. माझा आवाज येतो का नाही काय माहीत नाही. मजा आली पण हा, एक नंबर मजा आली. मी पै पै निघलो होतो, भाई म्हणे लिफ्ट देतो तुला. मग सागर भाऊ राम राम. चलो मित्रांनो, बघा मजे ही मजे, याला म्हणतात रिअल मजे. आणि जबरदस्त असं राईड झालेली आहे. आणि बस, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Love you all, bye bye. अरे आकाश कुठं चालला? बर येऊ दे, आण दे आण दे आण दे. दमाना आता बाईकवर जाऊया. मजे ही मजे.
Anand machinery and electricals. वा वा, मस्त. हे हे जे दिवस आहे ना, हे दिवस खूप आठवणार आहे नंतर. त्यामुळे यांना शूट करून घेतो आणि यूट्यूबवर टाकतो. ते कसं बघायला खूप भारी वाटते ते व्हिडिओ. बाकी वाऱ्याचा आवाज येत असेल त्याबद्दल सॉरी. आणि खूप मजा येते बघ अशी चेकिंग म्हणजे हात देऊन जाणे, थोडी मजा करणे, तर या गोष्टी खूप भारी आहेत. वेगवेगळे अनुभव माणसाला येत असतात. रुक जा भाई, रुक जा. तर असले वेगवेगळे अनुभव माणसाला येत असतात आणि मजा येते बघा या अनुभवांमध्ये. आणि हे व्हिडिओ जेव्हा मी थोडंसं मोठं झाल्यावर बघणार तर ती एक फिलिंग अलग असते आणि ती फिलिंग तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बाकी love you all, bye bye. मित्रांनो, मजा आली असेल व्हिडिओ बघायला. नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ते बघा, गावातली गाडी आहे, तर आता जातो तिच्यासोबत. येऊ द्या गावात, येऊ द्या, येऊ द्या. झालं का तुमचं ते प्रिंट बिंट काढली की नाही?
अरे, प्रिंट कशी येत राहते?
ते पेमेंट झालं की 1 रुपयाचं प्रिंट येऊन जाते.
काय?